महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेत मोठी घोषणा केली. या पत्रकार परिषदेत राज्य निवडणूक आयुक्त Dinesh Waghmare, सचिव सुरेश काकाने, उपसचिव सूर्यकृष्ण मूर्ती आणि उपायुक्त राजेंद्र पाटील उपस्थित होते. आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे, तर मतमोजणी 3 डिसेंबर रोजी पार पडेल. निकाल राजपत्रात प्रसिद्ध होण्याची तारीख 10 डिसेंबर 2025 निश्चित करण्यात आली आहे. आता पाहूया निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम. 10 डिसेंबर पासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. 17 नोव्हेंबर पर्यंत उमेदवार अर्ज सादर करता येईल. 18 नोव्हेंबरला अर्जाची छाननी केली जाईल. अपील नसलेल्या ठिकाणी माघार घेण्याची शेवटची तारीख 21 नोव्हेंबर, तर अपील असलेल्या ठिकाणी 25 नोव्हेंबर निश्चित करण्यात आली आहे. 26 नोव्हेंबरला अंतिम उमेदवारांची यादी आणि निवडणूक चिन्हांची घोषणा केली जाईल. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आयोगाने ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या निवडणुकीत एकूण 86,859 सदस्य आणि 288 अध्यक्ष निवडले जाणार आहेत. 246 नगर परिषदांपैकी 10 नव्याने स्थापन झालेल्या आहेत, तर 236 नगर परिषदांची मुदत यापूर्वी संपलेली आहे. राज्यातील 147 नगरपंचायतींपैकी या टप्प्यात 42 नगरपंचायतींसाठी निवडणुका होणार आहेत. त्यामधील 15 नव्याने स्थापन झालेल्या असून 27 नगरपंचायतींची मुदत संपलेली आहे. नगर परिषदेची सदस्य संख्या साधारणपणे 20 ते 75 दरम्यान असते, तर नगरपंचायतीत 17 सदस्य असतात. नगर परिषदेतील निवडणूक बहुसदस्य पद्धतीने केली जाते. एका प्रभागात साधारण 2 जागा असतात, तर काही ठिकाणी 3 जागाही असू शकतात. या निवडणुकीत मतदारांना 2 ते 3 सदस्यांसाठी मतदान करावं लागणार आहे. तसंच प्रत्येक नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठीही स्वतंत्र मतदान होईल. नगरपंचायतींमध्ये मतदार 2 मते देतील, तर एक सदस्य आणि एक अध्यक्षासाठी. नामनिर्देशन प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. प्रत्येक उमेदवाराला एका प्रभागात कमाल 4 नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहेत. तसंच जात वैधता प्रमाणपत्र किंवा त्यासाठी केलेल्या अर्जाची पावती आवश्यक असेल. जर उमेदवार निवडून आला तर 6 महिन्यात जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. मतदारांसाठी आयोगाकडून स्वतंत्र मोबाईल ॲप आणि संकेतस्थळ तयार करण्यात आले आहे. या ॲपवर मतदारांना आपलं नाव, मतदान केंद्र तसेच उमेदवारांची माहिती मिळेल. मतदान केंद्रनिहाय मतदार यादी 7 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. उमेदवारांच्या खर्च मर्यादेतही वाढ करण्यात आली आहे. अवर्ग नगर परिषदेसाठी सदस्य पदासाठी 5 लाख आणि अध्यक्ष पदासाठी 15 लाख, ब वर्गासाठी अध्यक्ष पदासाठी 11,25,000 आणि सदस्य पदासाठी 3,50,000, क वर्गासाठी अध्यक्षपदासाठी 7,50,000 आणि सदस्यपदासाठी 2,50,000, तर नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदासाठी 6 लाख आणि सदस्यपदासाठी 2,25,000 अशी मर्यादा ठेवण्यात आली आहे. राज्यात आता निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. राजकीय पक्षांची रणधुमाळी, उमेदवारांची हालचाल आणि मतदारांमध्ये निर्माण झालेली उत्सुकता यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापण्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिकल अपडेट्स हव्या असतील तर आमच्या India Leader या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.